मानाचा जय मल्हार. मी आता आजच्या निवेदनामार्फत सरकारला हे सूचित करतो की आमचे जे 4 दिवस झाले उपोषणकर्ते बसलेले आहेत, त्यांची तब्येत ढासळत आहे. त्यांच्याकडे जर प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर यानंतर शांततेच्या मार्गानं उपोषण वगैरे होणार नाही. सर्व धनगर समाजाच्या वतीनं पावसाळी अधिवेशनावर धडक मोर्चा काढण्यात येईल आणि जर रस्ता रोको असतील, गाड्या तोडफोड झाली असेल तर याची सर्व जिम्मेदारी सरकारची असेल. खूप झालं शांततेच्या मार्गाचे निवेदन वगैरे, याच्यानंतर जे जे काही होईल त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल, एवढं बोलतो. येळकोट येळकोट.
की इथून पुढे कोणत्याही ठिकाणी जर अनुचित प्रकार घडला आणि जर का कुठे तोडफोड झाली, जाळपोळ झाली, टायर जाळणं झालं किंवा ST जाळणं फोडणं असेल, असे प्रकार घडले तर आम्ही त्याला जबाबदार राहणार नाहीत, उपोषण करते त्याला जबाबदार राहणार नाहीत. म्हणून सरकारला परत शेवटचा इशारा देतो आहे, उद्यापर्यंत, उद्या 5वा दिवस आहे, उद्यापर्यंत आम्हाला या अधिवेशनामध्ये कुठल्या ना कुठल्या या मुद्द्यावर, या दोनच मुद्दे आमचे आहेत, एक ST आरक्षण, दुसरा खिल्लारे कुटुंबाचं या ठिकाणी धनगड नावाचं जे प्रमाणपत्र दिलं ते रद्द करणे. आणि जर नाहीच केलं तर निश्चितच धनगर समाज केवळ लातूर जिल्ह्यात नाही, सबंध महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरणार आहे, रस्ता रोको करणार आहे, बंद करणार आहे. आणि असे अनेक कुजबूज या समाजामध्ये अप्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या आमच्या कानावर येत आहेत. म्हणूनच आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी सूचना देण्यासाठी, इशारा देण्यासाठी आज निवेदन द्यायला आलेलं आहे.
कानाडोळा केला तर महाराष्ट्रातले धनगर समाजाचे तरुण बांधव आहेत, जे शिकले सवरले आहेत, जे 30-40 वर्षापासून वंचित आहेत, त्यांना रस्त्यावर म्हणजे उतरले आहेत, पण त्यांच्या हातून जर एखादा असं अनुचित प्रकार घडला तर त्याची सर्व जबाबदारी ही प्रशासनावर आणि ह्या सरकारवर राहील, एवढंच बोलतो. आणि हे ST अंमलबजावणी आणि जे चुकीचे दाखले दिलेले आहेत धनगड म्हणून, ते न रद्द करावे आणि आम्हाला ST आरक्षण द्यावं.
सरकारला या ठिकाणी आमचे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं चालू आहेत. सर्व आज अधिवेशन चालू असल्यामुळं सरकारला आम्ही या ठिकाणी जागा करण्याचं काम केलं आहे. या आंदोलनाची जर सरकार दखल घेत नसेल, आणखीन दिशाभूल करत असेल तर यापुढं उग्र आणि तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये घडतील आणि हे घडल्यावरच सरकारचे डोळे उघडत असतील तर त्याला जबाबदार सरकार आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. या ठिकाणी आमचे दोन बांधव बसलेले आहेत, अनिल गोयेकर साहेब आणि चंद्रकांत हजारे सर, हे दोघं मागच्या 4 दिवसापासून बसलेले आहेत. प्रशासन म्हणावं तशी दखल घेत नाही. माझी प्रशासनाला विनंती राहणार आहे, आज आमच्या त्या वरचीवर दिवसेंदिवस त्यांची तब्येत ढासळत चाललेली आहे. प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन या दोघांनाही त्या ठिकाणी चर्चेला या ठिकाणी यावं आणि त्यांच्या जे मागण्या आहेत त्या प्रशासनाने वरिष्ठापर्यंत कळवाव्यात हे या ठिकाणी प्रशासनाला सांगण्यासाठी आज आम्ही इथं सबंध सकल धनगर बांधव जमलेलो होतो. हे आम्हाला या ठिकाणी जाणवलेलं आहे आणि म्हणून आता समाजातून तीव्र रेटा या राज्यभरामध्ये धनगर आरक्षणाचा चालू झालेला आहे आणि आम्ही सरकारला आमच्या खऱ्या अर्थानं आमचं हक्काचं आरक्षण मागतो आहे आणि ते सरकारने द्यावं हीच आमची या ठिकाणी सरकारला विनंती राहणार आहे. जर विनंती तुम्हाला कळत नसेल तर धनगर समाज आता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि याचं उग्र रूप दाखवल्यावर जर तुम्हाला कळत असेल तर उग्र रूप दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये 2 नंबरला धनगर समाज आहे, हे सगळं मान्य करतात, पण मतापुरतंच धनगर समाजाला विचारायचं आणि पुन्हा नंतर धनगर समाजाकडे दुर्लक्ष करायचं हे वेळोवेळी आत्तापर्यंत झालेलं आहे. यापुढं असं खपवून घेतलं जाणार नाही. आणि आता समाजातील आमच्या तरुण थोडे शिकलेले आहेत, आता त्यांनाही कळायला लागलेलं आहे की बाबा ही आपल्या हक्काची लढाई आहे. आता तरुण वर्ग यामध्ये उतरलेला आहे आणि त्यांनी आता काठी हातात घेतलेली आहे. धनगर शांत आहे तर शांत आहे, पण धनगरांनी एक बार काठी हातात घेतली घोंगडं झटकून की भल्या भल्याला.